नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगरमध्ये 1-1.5 वर्षापासून फरार असलेला सराईत गुंड बाबू गायकवाड याला हिललाईन पोलीसांनी केले अटक. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
सर, सराईत गुंड बाबू गायकवाडला अटक करण्यात आली आहे. काय विषय जरा विस्ताराने सांगा.
हिललाईन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत काही गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला प्रमुख आरोपी जो आहे बाबू गायकवाड, त्याला हिललाईन पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने आज सकाळी मोठ्या शिताफीने अटक केलेली आहे. यामध्ये गुप्त बातमीद्वार, तांत्रिक विश्लेषण आणि याच्या अनुषंगाने आपण त्याला त्याच्यापर्यंत पोहोचण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आज सकाळी त्याला आम्ही हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये वॉन्टेड असलेल्या एका अटेम्प्ट टू मर्डरच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गेल्या एक वर्षापासून विविध ठिकाणी आणि वेगवेगळ्या बातमीच्या आधारे आम्ही संबंधित गुन्हेगाराला पकडण्याचे प्रयत्न करत होतो, परंतु आज हिललाईन पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला यामध्ये यश आलेलं आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्याला आम्ही हजर करून पुढील पोलीस कस्टडी घेत आहोत. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या MPDAमध्ये पण तो वॉन्टेड होता, त्यानुसार पण पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
सर, यापूर्वी या गुन्हेगारावर काही गुन्हे दाखल आहेत का?
यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत त्याच्यावरती 16 गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी एका गुन्ह्यात तो वॉन्टेड होता आणि MPDAमध्ये पण तो वॉन्टेड होता.